मित्रांनो, पुणे महानगरपालिकेतर्फे 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक अर्थसहाय्य योजना राबवण्यात येत आहेत. याच्यामध्ये 10वीच्या विद्यार्थ्यांना 15,000 आणि 12वी पास विद्यार्थ्यांना 25,000 रुपये एवढे शिष्यवृत्ती दिले जाते, एवढे आर्थिक सहाय्य त्यांना दिले जाते. त्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई-Mahitidoot. मित्रांनो, वर नमूद केलेल्या pmc.government.in b/educational scheme इथे गेला तर तुम्हाला शैक्षणिक अर्थसहाय्य योजना 2025 याचं डिटेल्स दिसेल. यामध्ये दोन वेगवेगळ्या योजना आहेत, जे 10वीसाठी आणि 12वीसाठी ही योजना असणार आहे. यामध्ये पहिली जे 10वीसाठी जी योजना आहे ती आहे भारतरत्न मौलाना अब्दुल कलाम आझाद शैक्षणिक अर्थसहाय्य योजना, ही 10वीसाठी राहणार आहे. त्यानंतर आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शैक्षणिक अर्थसहाय्य योजना, ही 12वीसाठी राहणार आहे. याच्यामध्ये पात्रता अटी जे दिलेले आहेत, खुला प्रवर्गासाठी कमीत कमी 80% गुण आवश्यक आहेत. मागासवर्गीय PMC व रात्रशाळेतील विद्यार्थ्यांसाठी 70% गुण आवश्यक आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी 55% गुण आवश्यक आहेत. कचरा वेचक आणि बायोगॅस प्रकल्पामध्ये काम करणाऱ्या पाल्याच्या मुलांना 65% गुण असणं आवश्यक आहे. जे अंध विद्यार्थी आहेत ते पास असले तरी याच्यासाठी अर्ज करू शकतात. प्रवेश निकष 10वी 12वी नंतर शासनमान्य तुम्ही जी कॉलेज असतील त्याच्यामध्ये तुम्ही ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. ते ॲडमिशन घेतल्यानंतरच तुम्हाला ही शिष्यवृत्ती दिली जाते. याच्यामध्ये सहाय्य रक्कम जी आहे 10वीसाठी 15,000 आणि 12वीसाठी 25,000 एवढी असणार आहे. 31 डिसेंबर 2025पर्यंत तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. खाली महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. अर्ज पालकाच्या नावाने करायचा आहे. कागदपत्रे जे मूळ आहेत ते स्कॅन करून तुम्हाला अपलोड करायचे आहेत. राष्ट्रीयकृत बँकेचं खातं असणं आवश्यक आहे. CBSE किंवा ICSE board जर असेल तर त्यावेळेस तुम्हाला त्यांची टक्केवारीची पेपर प्रमाणपत्र किंवा लेटर घेऊन अपलोड करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही अर्ज जे आहे सबमिट केलेला असणं आवश्यक आहे. ड्राफ्ट असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्हाला त्यांचं जे संकेतस्थळ आहे त्या संकेतस्थळावरूनच ऑनलाईन अर्ज करायचे आहे. तर याची माहिती ऑनलाईन अर्ज या ठिकाणाहून करायचा, त्याची लिंक खाली दिलेली आहे. कालावधी ऑगस्टपासून ते डिसेंबर 25पर्यंत राहणार आहे. तुम्ही अर्ज करण्यासाठी dbt.pmc.government.in इथं आलात की तुम्हाला इथं दिसेल, त्याची बॅनर पण झळकते की कोणकोणत्या विद्यार्थ्यासाठी कोणकोणत्या योजना आहेत.
याच्यामध्ये तुम्ही जर अगोदर लॉगिन केलेले असेल तर तुम्ही डायरेक्ट लॉगिन करून फॉर्म भरू शकता, नसेल तर नोंदणी कशी करायची हे शेवटी मी सांगितलेलंच आहे या व्हिडिओमध्ये. इथं आल्यानंतर तुम्ही माझे अर्जमध्ये तुम्हाला बघायचं आहे, तुमचं माझे अर्जमध्ये ब्लँक दिसेल, या डायरेक्ट तुम्ही मग नंतर योजनेसाठी अर्ज करा हा उजवीकडे तुम्हाला एक पर्याय दिसतो, या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या पर्यायावर क्लिक केलं की तुम्हाला डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं ऑप्शन येतं, तिथं तुम्हाला समाज विकास विभाग हे डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर विचारतं तुम्ही केंद्र राज्य शासन यांच्याकडून प्रावीण्य म्हणजे राष्ट्रपती पदक किंवा शौर्य पदक मिळालेले किंवा स्वातंत्र्य सैनिक आहात का? होय असाल तर हो म्हणा, नसेल तर नाही या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्जदाराकडे जातीचं प्रमाणपत्र आहे का? असेल तर होय, नसेल तर नाही म्हणायचं. होय असेल तर जातीचा प्रकार तुम्हाला निवडायचा आहे आणि तुमची जात तुम्हाला त्या ठिकाणी टाकायची आहे. आता इथं मी जातीचा प्रवर्ग जो जो आहे तो निवडतो प्रकार, त्याच्यानंतर जात जी आहे ती जात मी या ठिकाणी निवडतो. त्यानंतर अर्जदार अपंग आहे का विचारलं जातं, तिथं तुम्हाला असेल तर येस, नसेल तर नाही म्हणायचं आहे. तुम्ही 12वी किंवा 10वीच्या स्कीमसाठी अर्ज करताय का, तर तिथं होय म्हणायचं आहे. आणि खाली तुम्हाला तुम्ही रॅग पिकर आहेत का, म्हणजे कचरा वेचक आहेत का, असेल तर येस, नसेल तर नाही. तुम्ही रात्रशाळा शिकलात का, असेल तर येस, नसेल तर नाही करायचं आहे. त्यानंतर तुमचं बोर्ड कोणतं होतं, तुम्ही री एक्झाम दिली का फ्रेश एक्झाम दिली ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं सीट नंबर टाकायचा आहे. सीट नंबर टाकल्यानंतर तुम्हाला स्टुडंटचे पर्सेंटेज जे आहे ते टाकायचे आहे. सीट नंबर टाकला की ॲटो व्हेरीफाय तिथं होतो, तुम्हाला चेक करायचं आहे. तुम्ही फेब्रुवारी 25मध्ये पास असणं गरजेचं आहे, जर नसेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार नाहीत. तुम्ही PMCच्या शाळेमधून आहात का हे पण विचारले जातं, तिथं तुम्ही असाल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नाही म्हणायचं आहे. तुमचा सीट नंबर तुम्हाला काळजीपूर्वक त्या ठिकाणी टाकायचा आहे. सीट नंबर डायरेक्टली बोर्डाकडून व्हेरीफाय होतो आणि असेल तर तिथं मग तुम्हाला पुढं प्रोसेस करता येते. तुम्ही PMC स्कूलमधून असाल तर येस, तुम्ही PMCचे कर्मचारी आहात का, असेल तर येस, नसेल तर नाही म्हणायचं. अर्जदाराचं जे लिंग आहे ते टाकायचं आहे. इथं अर्जदार पालक असतील, पालकाचा इथं जन्मदिनांक टाकायचा आहे. काय जन्मदिनांक आहे तो जन्मदिनांक तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. जन्मदिनांक निवडून तुमचं वय तिथं ॲटोमॅटिक येतं. इथं जे कॅलेंडर दिलं आहे त्या कॅलेंडरमधून तुम्हाला हे जन्मदिनांक निवडायचा आहे. तुम्ही कचरा वेचक अर्ज करू इच्छिता का, इथं येस किंवा नाही तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्ही MPSC व UPSC पूर्वपरीक्षेत उत्तीर्ण होऊन मुख्य परीक्षेस पात्र होणाऱ्या प्रत्येकी 100 विद्यार्थ्यांना पुस्तके खरेदीसाठी अर्थसहाय्य करू इच्छिता का? तुम्ही इच्छुक असाल तर येस म्हणा, नसेल तर नाही म्हणा. इथं खाली तुम्हाला दिसतं तुम्ही एलिजिबल आहेत का नाही. एलिजिबल असाल तर पुढची प्रक्रिया येते, एलिजिबल नसाल तर तुम्हाला इथं you are not eligible असा मेसेज येतो. एलिजिबल असाल तर पुढची प्रोसेस तुम्हाला करायची आहे. काय अडचण आलं तर आम्हाला कमेंट तुम्ही नक्की करा, तुम्हाला तिथं सांगितलं जाईल. याच्यासाठी रजिस्ट्रेशन जे करायचं आहे, तुम्ही सेम जे वेबसाईट आहे त्यावर आलात की लॉग इन ऐवजी नवीन नोंदणी हे एक ऑप्शन असतं.
तर या नवीन नोंदणी या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. नागरिक नोंदणी याला क्लिक करायचं आहे. तिथं आलात की खाली तुम्हाला पहिलं नाव, फर्स्ट नेम, मिडल नेम, आडनाव टाकायचं आहे. Aadhaar number, mobile number, email ID तुमचा जो आहे व्यवस्थित टाकायचा आहे आणि तुमचा ईमेल IDच तुम्हाला लॉग इन ID ठेवायचा का होय किंवा नाही तिथं सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानुसार तुमचा लॉग इन ID create होतो. त्यानंतर पासवर्ड तुम्हाला क्रिएट करायचा आहे. पासवर्डची पुष्टी करायची म्हणजे सेम पासवर्ड परत एंटर करायचा आणि सादर म्हणजे सबमिट या बटनाला क्लिक करायचं आहे. इथं तुमची नोंदणी होते. त्यानंतर लॉग इन करून जसं मी सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. काय अडचण असेल तर ते पण कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटन ऑन करा. धन्यवाद.